नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ही मी मसाला खिचडी बनवलेली आहे आणि याच्यावरती तुपाची धार. वा वा, खूपच छान स्मेल येत आहे, खूप छान टेस्टी पण झालेली आहे. चला तर मी तुम्हाला आज याची रेसिपी सांगणार आहे. कुकरमध्ये आणि एकदम झटपट होणारी ही खिचडी आहे आणि स्पेशली ही इंद्रायणी तांदळाची मी बनवलेली आहे, त्याच्यामुळे अजूनच स्वादिष्ट झालेली आहे, चवदार झालेली आहे. आता मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. इंद्रायणी तांदूळाचा वास म्हणजे अप्रतिम, खूपच सुंदर वास येतो त्याचा आणि त्याची खिचडी तर काय विचारायचंच काम नाही, खूपच टेस्टी झालेली आहे. आता तेलामध्ये मी कांदा टाकलेला आहे, उभा कट केलेला आहे तो. हिरव्या मिरच्यामध्ये त्याला चीर पाडलेली आहे आणि त्यात मी जिरे मोहरी पण टाकलेली आहे. हे टोमॅटो तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि स्पेशली इंद्रायणी तांदळाचीच करा असं मी सांगते. खरंच खूप छान होते या तांदळाची खिचडी. हे अद्रक लसूणची पेस्ट आणि मी याच्यामध्ये ते जे मसाला वापरणार आहे त्याच्यामुळं पण त्याला अजून टेस्ट आलेली आहे. हे पुदिना, कोथिंबीर, जास्त काही साहित्य पण नाही टाकलेलं तरी पण खूप छान झालेली. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. हे पोटॅटो कट केलेले. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा आहे खानदेशी खिचडी मसाला. हे मी पूर्ण हे छोटा पाऊच आहे ते पूर्ण टाकून दिलेलं आहे त्याच्यामध्ये. मी हे अर्धा किलोचे अर्धा किलो तांदूळ वापरलेले आहेत, म्हणजे दोन ग्लास तांदूळ, हळद आणि त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी ओलसर पाहिजे असेल, पातळ पाहिजे असेल तर अजून पाणी टाकायचं आहे जास्त. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मटार पण टाकलेलं आहे. आता हे तांदूळ मी धुवून घेतलेले आहे, ते तांदूळ टाकायचे आहे त्याच्यात. हे मस्त असं मिक्स करायचं आणि याच्यामध्ये आता मी पाणी टाकणार आहे. तांदळाचे दुप्पट पाणी, मला थोडे पातळ पाहिजे आहे म्हणून मी थोडं जास्त टाकलेलं आहे, अर्धा ग्लास. आणि आता याला झाकून कुकर लावून घेते मी. इथे चवीनुसार मीठ, मिक्स करायचं मीठ टाकल्यानंतर. आणि याला झाकून आता मी फास्ट गॅसवरती दोन शिट्ट्या घेणार आहे. थंड झाल्यावर मी आता कुकर उघडलेला आहे. हे बघा, छान अशी शिजलेली आहे खिचडी, खूप छान झालेली आहे. वासावरूनच कळत आहे की किती छान झालेली असेल. हे मी अशी थोडीशी ओलसर ठेवलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. हे वरतून असं तुपाची धार, वा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप thank you. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.